त्या पद्धतीने आपण पाठपुरावा करावा. जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील की जे 5 वर्षाची वॉरंटी या कामाच्या बाबतीत मेंटेनन्स मध्ये असतील, तो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यामध्ये आपण निवडून आलात आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आम्ही या भागाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. आपल्या हातून या भागाचे चांगल्या पद्धतीने काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्हाला बोलण्याची संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद आभार. मंडळी, दातृत्वाचं वक्तृत्वाचं ओझ, दातृत्वाचं तेज वक्तृत्वाचं ओझ, तेजस व्यक्तिमत्व उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थित आहे, सुसंस्कृत आचरणाने निस्वार्थी समाजकारण ज्यांच्या जगण्याची रीत आहे, करमाळा तालुक्याचे भाग्यविधाते, करमाळा तालुक्याच्या विकासाचा मानबिंदू माजी आमदार आदरणीय नारायणराव पाटील साहेब या ठिकाणी व्यक्त होत आहेत.
आज आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे निर्वाचित खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आज या तालुक्यामध्ये कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि आपले सर्वांचे आभार मानण्यासाठी या करमाळा तालुक्यामध्ये त्यांनी आज दौरा आयोजित केलेला आहे. आणि अशा या दौऱ्यासाठी जिंती गावामध्ये उपस्थित असलेल्या सन्माननीय सविताराजे भोसले, त्याचबरोबर नवनाथ बापू झोळ, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ॲग्रोचे उपाध्यक्ष आणि नेते सन्माननीय सुभाष गुंगे आबा, उपमहाराज केसरी अतुलभाऊ पाटील, दुआभाऊ कोकरे, त्याचबरोबर शहाजीराजे भोसले साहेब, नागनाथ लकडे, रविभाऊ कोकरे, किरण कवडे, किरण रणदिवे, संतोष पाटील, राजाभाऊ भोसले, देवा नवले, उदयसिंह मोरे पाटील, अंकुश साखरे, दशरथ बापू पानसरे, जालिंदर पानसरे, त्याचबरोबर युवराज मेरगळ, शिवाजी जाधव, त्याचबरोबर महेंद्र पाटील, बंडू माने, माऊली बागडे, चाकणे साहेब, सुग्रीव दोरमिसे, संतोष बाबर पाटील, अविनाश लाळगे, राजनाथ लाळगे, नितीन पाटील, ज्ञानेश्वर दोरमिसे, निलेश एकार, मोहन देशमुख, कानपुरे सर, नाना पवार या ठिकाणी त्याचबरोबर शिवाजी जाधव, प्रथमेश पाटील, बाबू वालेकर, रोहिदास गिरंजे, आदिनाथ अमुदरे, हरिभाऊ गवळे, सचिन चितारे, गणेश कोकाटे, शाहूराजे गलांडे, त्याचबरोबर वेताळ शेजाळ, तुषार हाके, विठ्ठल शेजाळ, बाबूराव आंबुदरे, रामभाऊ येडे, त्याचबरोबर रणदिवे साहेब, या पंचक्रोशीतून आलेले सर्व विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सोसायटीचे सर्व सदस्य, आमचे या गावचे संग्रामसिंह राजे आणि सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, आज या ठिकाणी पवार साहेबांच्या पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे आज आपल्याशी हितगुज करण्यासाठी आणि आपले आभार मानण्यासाठी आलेले आहेत. मोहिते पाटील घराणं हे पूर्वीपासूनच या तालुक्याशी निगडीत आहे. मग पाठीमागच्या काळामध्ये या भागाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील असतील, गिरधरराव देवी असतील, कर्मवीर गोविंदबापू पाटील असतील, रणवे साहेब असतील, असे अनेक या तालुक्यातले नेते, कैलासवासी दिगंबर बागल असतील, हे सर्व नेते मोहिते पाटलांच्या माध्यमातून या तालुक्याचं राजकारण करत होते. हे जुन्या जाणत्या माणसाला ज्ञात आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये जेव्हा भैयासाहेबांची उमेदवारी फायनल झाली, त्यावेळेस सगळ्यांना वाटलं की भैयासाहेब निवडून येतील. याचं कारण पाठीमागच्या खासदारांनी आपण मोहिते पाटलांच्या सांगण्यावरून त्यांना पाठीमागच्या वेळेस निवडून दिलं होतं, परंतु त्यांनी मोहिते पाटलांशी व्यवस्थित संबंध ठेवले नाहीत. ज्यांचेही संबंध ठेवायला नाही पाहिजे होते त्यांच्याबरोबर ते रोज फिरत राहिले आणि मोहिते पाटलांनाच शेत देत राहिले. या गोष्टीला तुम्हाला सांगतो, 5 वर्ष निघून गेली. 5 वर्षानंतर बाळासाहेब खासदार झाले, देशाचे नेते आणि केंद्राचे माजी कृषी मंत्री, संरक्षण मंत्री सन्माननीय पवार साहेब यांच्या पक्षामध्ये जरा वाद झाला. त्यांच्या पुतण्याने त्या ठिकाणी पवार साहेबांपासून फारकत घेतली आणि पवार साहेबांना वेगळा पक्ष स्थापन करावा लागला, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि मग या वयात पवार साहेबांना जो मनस्ताप झाला तो महाराष्ट्राच्या जनतेला सहन झाला नाही आणि त्यामुळं जे चित्र बदललेलं आहे ते केवळ पवार साहेबांच्या कष्टामुळे, पवार साहेबांकडे बघून झाले असे या ठिकाणी मला प्रामाणिकपणे सांगायचंय. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. कारण आपण पाहतोय की आज पवार साहेबांचं मला वाटतंय 84-85 वय, त्यामुळे आपण आपल्यासारखी सुद्धा माणसे कंटाळा करून घरी बसतात, आज उद्या करू, उद्या परवा करू. परंतु पवार साहेबांनी पायात बिगडी बांधल्यासारखं या महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी आपापले ज्या ज्या ठिकाणी उमेदवार होते त्या त्या ठिकाणी सभा घेतल्या आणि आपल्या पवार साहेबांच्या गटाचे जवळजवळ 8-9 खासदार आपले निवडून आले. आणि मग भविष्य काळामध्ये आता महाराष्ट्र कुणाच्या पाठीमागे जाणार आहे हे तुम्हाला भविष्य काळाला विचारून सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं या तालुक्यातील जनतेने उद्याच्या भविष्य काळामधल्या होणाऱ्या निवडणुकांसाठी आतापासूनच आपापल्या गावातल्या लोकांना व्यवस्थित सांगून, पक्षाचं महत्व सांगून भविष्य काळामध्ये आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि मग आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची परिस्थिती बघताय तुम्ही, मटाई सहकारी साखर कारखान्याची परिस्थिती बघताय. मला कुणाला नावं ठेवायची नाही, परंतु ज्यांच्याकडे हे कारखाने होते त्यांनी कारखान्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं या दोन्ही कारखान्याची वाताहत झाली आणि आपले कारखाने बंद अवस्थेत राहिले. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला ॲग्रो कारखाना त्यांनी हात दिला, अजितदादांच्या अंबालिकाने हात दिला, दोन शुगरने हात दिला, मला वाटतंय पाचपुत्यांचा हिरडगाव, असे अनेक कारखान्यांनी या तालुक्यामधून ऊस नेले आणि आपल्या शेतकऱ्यांच्या गरजा भागल्या. पण भविष्य काळामध्ये आपले कारखाने सुस्थितीत चालले पाहिजे. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे ऊस तिथे गेले पाहिजे, तिथे चांगला भाव मिळाला पाहिजे. ही भूमिका आमची आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांची भविष्य काळामध्ये राहणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करणं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणं ही भूमिका आपली सगळ्यांची राहिली पाहिजे असं या ठिकाणी मला अजून सांगायचंय. आता पाठीमागच्या काळामध्ये ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी तुम्हाला सांगतो हरकत घेतली दादा, त्यामुळे या 3-3.5 वर्षामध्ये खासदारांच्या माध्यमातून, आमदाराच्या माध्यमातून आपल्या गटाची जी लोक आहेत त्यांना निधी मिळालेला नाही. त्याच्यामुळं आता तुमच्यावर जास्त भार या तालुक्याचा पडणार आहे. त्याचं कारण या आमच्या तालुक्याने या बाकीच्या तालुक्यापेक्षा जास्त लीड आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आमचा आग्रह राहणार आहे की आमच्या तालुक्यातील सर्वसामान्याचे प्रश्न जास्तीत जास्त सुटले पाहिजेत, रस्त्याचे प्रश्न सुटले पाहिजेत, पाणंद रस्त्याचे प्रश्न मिटले पाहिजेत. आता तुमच्यावर जबाबदारी वाढली आणि मग आपला तालुका आहे, आपला तालुका आहे म्हणून आम्हाला काय मागे ठेवू नका, अशी सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करणार आहे. वहिनी साहेबांचं काय मागच्या दाराने जाऊन काही आणतील, पण आम्ही काय बसणार नाही, कारण आतापासूनच वहिनींनी सुरुवात केली. उद्घाटनाला पहिल्यांदा बोलवलंय, मोठा कार्यक्रम पहिल्यांदा इथं घेतलाय, पण आमच्यावर अन्याय वहिनी साहेब तुम्ही सुद्धा करायचा नाही, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे. बोलण्यासारखं खूप आहे, बोलायच्या टायमाला आम्ही बोलणारच आहोत. सन्माननीय या ठिकाणी आबाई उपस्थित राहिले, त्यांनाही आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो, वहिनी साहेबांच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता भविष्य काळामध्ये सन्माननीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, सन्माननीय रोहितदादांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन भविष्य काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये सन्माननीय पवार साहेबांची ताकद वाढवूया अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, संयोजकांनी माझा आदर सत्कार केला, माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून वहिनी साहेबांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं आम्ही मनापासून आभार मानतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद आबा. कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा बुलंद आवाज, युवकांच्या पंखात बळ भरणारे आमचे जिगरबाज नेते, मनासारखा राजा आणि राजासारखं मन असं राजविंड व्यक्तिमत्व, नूतन खासदार आदरणीय धैर्यशील भैयासाहेब पाटील यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. खासदार साहेबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय आबा, त्याच पद्धतीने त्यांच्या आग्रहास्तव आज या ठिकाणी आलो. त्या आदरणीय वहिनी, आदरणीय शहाजीराजे, आमचे सहकारी आदरणीय सुभाषराव गुळवे, दुसरे सहकारी अतुलभाऊ पाटील, नागनाथ लकडे, नवनाथ बापू झोळ, रवींद्र कोकरे, जालिंदर पानसरे, किरण कवडे, सुग्रीव दोडमिसे, राजेंद्र भोसले, रामभाऊ येडे, अंकुश साखरे, बाबा कोकरे, अजित रणजित रणदिवे, संतोष खाटमुडे, उदयसिंह पाटील, राजभाऊ झोळ, दादा कोकरे, महेंद्र पाटील, बंडू माने, माऊली बागडे, तुषार हाके, नवनाथ आंबोदरे, अशोकराव ढवळे, रामभाऊ कोकाटे, युवराज मेंगळ, श्याम ओंबासे, संतोष बाबर, मोहन देशमुख, रामभाऊ धंगेकर, संग्राम राजे भोसले, पृथ्वीराज राजे भोसले या ठिकाणी जमलेले जयंती पंचक्रोशीतील सर्व कोर्टी गटातील सर्वच पदाधिकारी, वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, मी सुरुवातीला माझ्या वतीनं व मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं व पवार साहेबांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण मला प्रचंड अशा मतांचा पाऊस पाडून निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. खरं पाहायला गेलं तर खऱ्या अर्थाने मला इलेक्शनला बंड करायची हिंमत कुणी दिली असेल तर ती करमाळा तालुक्याने आणि माढा तालुक्याने दिली. त्याच्या मागचं कारण असं की हा भाग जो आहे तो सहकार शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि पवार साहेबांना मानणारा भाग आहे. ज्या ज्या वेळेस मी फिरत होतो की काय करू, कुठनं उभा राहू, कसं उभा राहू, काय हे विचारत होतो. करमाळा तालुका तर एवढ्या अधिकारवाणी मी बोलतो आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांची की मला असे अनुभव आले. म्हणजे मी सुरुवात इकडून पुलावरून आलो भिगवणकडून, तिथून सुरुवात केली आणि इकडं मला वाटते सातोली वगैरे त्या भागात, वडशिवणे भागात तिकडं एंड केला, एक टोटल तालुका फिरत असतात. तेव्हा तरुणांनी मला सांगितलं, सगळ्या ज्या ज्या गावात जाईल तिथं तेच म्हणणं होतं सगळ्यांचं की आम्ही सांगेल ते करायचं. इथून पुढं राजकारणासाठी मोहिते पाटील कुटुंबातल्या लोकांनी जर करमाळा तालुक्यात यायचं असेल आणि आम्हाला काय काम सांगायचं असेल तर आम्ही सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला वागायला लागेल, नाहीतर अजिबात येऊ नका म्हणली मला. यायचं असेल सुखदुःखात या, राजकारणासाठी येऊ नका. आणि मला हक्काने सांगितलं, दम दिला की इथून पुढं हे इलेक्शन तुम्ही लढायचंच आहे.
त्याच्या लढण्यामागचं कारण असं त्या युवकांनी मला स्पष्ट करून सांगितलं की उजनीची जी हालत झालेली की योग्य नियोजन नाही पाणी वाटपाचं. दादा जेव्हा 2004 साली पालकमंत्री होते, असंच मायनस गेलं होतं तरी सिंचन आपलं व्यवस्थित जिल्ह्यातलं झालं होतं. त्याच पद्धतीनं ग्रामपंचायत सदस्य असतील, पंचायत समिती ZP सदस्य हे आपापले अनुभव सांगत होते की कोणत्याही शासकीय कार्यालयात गेले की वजन होतं, ग्रामपंचायत सदस्य आलाय, सरपंच आलाय, ZP सदस्य आलाय, त्याच्या शब्दाला किंमत होती. परंतु आता सगळं कॉन्ट्रॅक्टर लोकांचं राज्य या संस्थांवर झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही कोणत्या कुटुंबातला व्यक्ती त्यामध्ये पाहिजे आणि त्यासाठी उभं राहायचं. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही इलेक्शनला उभं राहायचं नाही, आमच्यासाठी उभं राहायचं, आमच्या कल्याणासाठी उभं राहायचं. आणि मग ते जे धाडस मला मिळालं आणि या सगळ्या गोष्टी कुटुंबातली लोक सगळीकडेच करत होते आणि मग आम्ही दादांच्या कानावरती घातलं. आणि दादांची आणि पवार साहेबांची आजची मैत्री नाही, तो अकलूजचा कारखाना उभा करण्यापासूनची त्यांची त्या काळापासूनची मैत्री, त्यांच्या तरुण काळापासून आतापर्यंतची मैत्री. आणि साहेब जसं आबा मागाशी म्हणले की साहेब संकटात आले त्यावेळेसच मोठ्या दादांनी ठरवलं की साहेबांच्या मागं खंबीरपणाने उभं राहायचं आहे. म्हणजे जुने दोस्त एकत्र आले, शोले पिक्चर मधले जे हिरो कसे होते तसे दोन दोस्त एकत्र आले आणि या साहेबांच्या मागे जायचं आणि एक वेगळा मेसेज द्यायचा. त्यामुळे मी सुद्धा घाबरलो नाही, म्हणलं काय होईल ते होईल, उजडेल तिकडे उजडेल, काही घरीत पाणी आहे का बघायचं नाही, पाषाण जरी असलं तरी उडीत टाकायची आणि टाकल्या तुम्ही सगळे होताच मला, त्यामुळे टाकली उडी. आणि असं काय निवडून आलं, पाणी तर होतच, मांदळ पाणी होतं, 1,24,000 मतांनी निवडून आलो, तरी त्या पाणीनं मोकळं केला, नाहीतर 2 लाखापर्यंत आपण गेलो असतो. असो, आता माझी अधिक जबाबदारी वाढलेली आहे. आता मी मोठे दादा पवार साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्याच अपेक्षेने तुम्ही सगळे माझ्याकडे बघताय. माझ्या हातून सुद्धा चांगल्या पद्धतीने तुमच्या अपेक्षेची कामं झाली पाहिजे. मी एवढं सांगतो की आपला जो पाण्याचं व्यवस्थापन आहे त्याच्यावर नक्कीच माझं प्रत्येक बैठकीत कटाक्ष असेल आणि योग्य पद्धतीनं पाणी आपल्या जिल्ह्यात सगळ्यांना कसं मिळेल, जे काय पाऊसमान झाले त्याच्या हिशोबाने. त्याच पद्धतीनं आबांच्या सोबत आपल्याला रिटेवाडी योजनेचा सुद्धा पाठपुरावा करायचा आहे. जो करमाळा तालुक्यातला उर्वरित दुष्काळी भाग आहे त्याला पाणी कसे मिळवता येईल यासाठी पाठपुरावा करायचा आहे. आपली MIDC हाय अशी बंद अवस्थेत आहे, त्या ठिकाणी आपल्याच भागातल्या मुलांना उद्योग कसे उभा करता येतील या दृष्टिकोनातून त्यांना जे काही सल्ला मसलत लागतील ते करण्याचं काम करायचं आहे. विशेषतः आपला जो पट्टा आहे तो ऊस आणि केळीचा आहे. केळीचं संशोधन केंद्र झालं पाहिजे. केंद्राच्या यादीमध्ये आपला जिल्हा नाही आहे केळीचा. आपण सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करून 14,000 टन एक्सपोर्ट करून सुद्धा आपलं नाव केंद्राच्या यादीत नाही. पहिलं की मला 6 महिन्यात त्या यादीत नाव कसं जाईल हे बघायचंय. तिथं नाव गेलं म्हणजे बाकीच्या योजना आपल्याला लागू होतील. गोडाऊन असतील, कोल्ड स्टोरेज असतील, प्रक्रिया उद्योग असतील, याला फंडिंग होण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल, त्यासाठी काम करायचं आहे. आपली जी रेल्वे, आदरणीय दादा जेव्हा खासदार होते तेव्हा प्रभू साहेबांनी जेऊर चौंडी रेल्वे मंजूर केली होती, त्याचा पाठपुरावा करायचा आहे. करमाळा तालुक्यातील अनेक गावांचे केमपासून इथं बारेवाडीपर्यंत लोकांच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींचे मागण्या की रेल्वेला थांबा मिळाला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा पाठपुरावा करायचा आहे की पुण्याला मुंबईला सोय होईल रेल्वेची, या दृष्टिकोनातून सुद्धा पाठपुरावा करायचा आहे. आता अधिवेशन आहे आमचं वरचं, पहिला खासदारांचा शपथविधी आणि ते झाल्या झाल्या बजेट, अर्ध बजेट जे राहिले ते पूर्ण करतील. मध्ये गॅप मिळाला मग परत पावसाळी अधिवेशन होईल. मधल्या गॅपमध्ये या सगळ्या गोष्टी अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या सगळ्यांकडून समजून घेणार आहे आणि मग त्याचा पाठपुरावा करायला सुरू करणार आहे. मी कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि मी काही एकटं जाणार नाही, दिल्लीला तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार, कुठल्या मंत्र्याला भेटायला चालले की तुम्हाला घेऊन जाणार. आणि आबांनी लय जबाबदारी टाकलीत, आता मी तुमच्यावर जबाबदारी टाकतो सगळ्यांवर आणि मी घेतो. मोठे दादांच्या आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती जबाबदारी मी घेतो आणि तुमच्यावरही टाकतो की आपल्याला आबांना निवडून द्यायचं, म्हणजे माझं 50% मार्क काम हलकं होईल. काही गोष्टी आबा सुद्धा भार उचलतील, म्हणजे दोन्हीकडे बॅलन्स होईल असं व्यवस्थित. लय तर 2 महिने राहिलेत फक्त, तिसऱ्या महिन्यात आचारसंहिता लागेल, 2 महिनेच आपल्याला मिळणार आहे. आणि तिसऱ्या महिन्यात आचारसंहिता, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन लागते, सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, हे राहिले जुलै आणि ऑगस्ट. आता जून तर संपला सगळा, 10 दिवस राहिले. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना सक्रिय राहायचं आहे आणि आबांना कसं निवडून आणता येईल या दृष्टिकोनातून पवार साहेबांचे उमेदवार म्हणून आबांना निवडून आणायचं आहे आणि आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आपला लाईटचा प्रश्न आहे, 6 तासावर आलेले. कालच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली, आम्ही तिथं प्रश्न उपस्थित केला, मी आणि प्रणितीताईंनी आणि समाधानदादा आवताडेंनी, की लाईट पूर्वी होती तशी करा. तर कलेक्टर साहेबांनी शब्द दिलेला आहे पालकमंत्र्यांना की 2 दिवसात पावसाचा अंदाज घेऊन, म्हणजे हवामान खात्याशी चर्चा करून लवकरात लवकर जेवढी लाईट पूर्ववत करता येईल 2-3 दिवसात ते करतो म्हणले. नाही झाली तर मला सांगा, पुन्हा मी पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांच्या मागं आग्रह धरीन आणि आपली लाईट 8 तासाची कशी होईल या दृष्टिकोनातून 100% प्रयत्न करेन. त्याच पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज जिंतीत आलो, इतर गावातले लोक आलेले आहेत. जिंतीत आलो म्हणजे परत 5 वर्षांनी येणार असं नाही. तुम्ही ज्या ज्या वेळेस बोलवचाल, ज्या ज्या कुठल्या कामासाठी बोलवचाल नक्की येईन आणि आपल्या सगळ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून माझी उपस्थिती प्रत्येकाच्या गावात असेल एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आणि दुसरी गोष्ट आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की खासदार म्हणले की पंतप्रधान वैद्यकीय मदत निधी असतो, त्याच पद्धतीने रेल्वेचे आरक्षण असते आणि मोठी मोठी देवस्थान आहेत, जसं तिरुपतीचे देवस्थान आहे त्याला खासदारांची पत्र लागते. तर मला भेटायला यायची गरज नाही. अकलूजला शिवशंकर बाजारच्या शेजारी माझं ऑफिस आहे, तिथं गणेश बिंगे नावाचं माझं PA आहे, त्याला मी सांगून ठेवले. आता शपथविधी झाला की आम्हाला अधिकृत लेटर पॅड वापरायला परवानगी आहे. म्हणजे 24, 25, 26ला शपथविधी होईल, त्यानंतर 26 तारखेनंतर कोणी जावा, मी गाठ पडू नाही पडू, तुम्हाला या संबंधित कुठलंही पत्र पाहिजे मी कोऱ्या कागदावर तिथं सह्या करून ठेवलेले आहेत, तुम्हाला लगेच मिळून जाईल. विकास कामाच्या बाबतीत फक्त आपण समक्ष भेटू सगळेजण आणि आपले प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. असंच प्रेम 3 पिढ्या ठेवलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी आमच्यावरती, असंच ठेवावं. आणि आपल्याला आता सोलापूर नुसतं करमाळा माढा फक्त थांबायचं नाही किंवा माळशिरस पुरतं थांबायचं नाही. जो पवार साहेबांचा बालेकिल्ला म्हणून सोलापूर जिल्ह्याकडे बघितलं जायचं, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की जसं राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि त्यानंतर जेवढे इलेक्शन झाले त्या प्रत्येक इलेक्शनला सोलापूर जिल्ह्यातून पुण्यापेक्षा जास्त राष्ट्रवादीचे आमदार हे सोलापूर जिल्ह्यातले होते. पुन्हा ते विश्व पवार साहेबांना आपल्याला निर्माण करून द्यायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आता कामाला लागायचं आहे. मला खात्री आहे की आपण सगळेजण आमच्या पाठीशी उभा राहताल आणि पवार साहेबांच्या आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराचे आमदार विधानसभेत पाठवचाल अशी खात्री बाळगतो.